नमस्कार मंडळी, मी सुश्रुत,
नमस्कार मंडळी, मी समीर, anandmala निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा म्हणजे वेगवेगळ्या फुलांचा आणि फळांचा बहरण्याचा मोसम. ह्याच मोसमामध्ये आपण एक महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे ह्या पिकलेल्या फळांमधून त्याच्या बिया काढून रोपं तयार करायची, जी आपल्याला पावसाळ्यात लावायला कामाला येतात. आपण मागच्या आठवड्यामध्ये हादग्याचा बिया कशा तयार होतात शेंगांमध्ये ते बघितलं होतं. आज आपण ह्याच शेंगातून या बिया काढून त्याची रोपं तयार करणार आहोत. ह्याकरता आधी आपल्याला ह्याच्या बिया शेंगा काढायला लागतील. चला तर मग आपण ह्या हादग्याच्या शेंगा गोळा करूयात. तर मंडळी, आता आपण ह्या शेंगा गोळा केल्यात आणि ह्या शेंगा घेऊन आता आपण जाणार आहोत आपल्या पडवीत, ह्यापासून बिया मोकळ्या करण्याकरता. चला तर मित्रांनो, आता आपण ह्या ज्या शेंगा आहेत वाळलेल्या त्या आपल्या ह्या पडवीमध्ये आणल्यात आणि आता आपण ह्यापासून बिया वेगळ्या करणार आहोत. ह्याच्यामध्ये ही अशी रेष असते आणि ती शेंग वाळली की ती अशी फुटते, तीच आपण रेष धरून इथून तिला ह्या बिया वेगळ्या करणार आहोत. ह्या ज्या बिया आहेत या पक्ष्यांप्रमाणेच कीटकांनाही खूप आवडतात, त्यामुळे ह्या शेंगा कोवळ्या असतानाच ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात किडींचा प्रादुर्भाव होतो आणि त्यातून ह्या अशा तुम्ही बघाल तर ह्या काळ्या कलरच्या किडलेल्या बिया निघतात आणि ह्या बियांची उगवण क्षमता ही संपलेली असते, कारण त्या किडलेल्या आहेत, त्यामुळे ह्या बिया आपल्याला वेगळ्या करायला लागतात. तर आता आपण आधी ह्या बिया काढून घेऊ आणि नंतर मग त्या वेगळ्या कशा करायच्या हे पण आपण बघूयात. तर मित्रांनो, आता आपण सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघाल त्यात काळ्या बिया आहेत, थोड्याशा तपकिरी आहेत, काही पिवळ्या आहेत, काही हिरवट पिवळ्या आहेत. आता ह्या ज्या हिरवट पिवळ्या आहेत ह्या थोड्याशा इमॅच्युअर आहेत, म्हणजे त्या उगवणार नाहीत. ह्या ज्या काळ्या आहेत त्या ऑलरेडी वाळून गेल्यात, म्हणजे त्याही उगवणार नाहीत. आपल्याला कुठल्या घ्यायच्या तर डार्क पिवळा कलर, गडद पिवळा आणि ह्या तपकिरी अशा बिया आपल्याला घ्यायच्यात. तुम्ही अजून एक जर गोष्ट ह्यात जर बघितलीत तर या बियांना तुम्ही जर बघाल तर ऑलरेडी काही किड्यांनी हे असं छोटंसं होल केलेलं आहे. याचा अर्थ ह्या बीमधला जो आतला भाग आहे तो ह्या किड्याने खाल्ला आहे. म्हणजे ही सुद्धा बी तुम्ही बघायला गेला तर ती आतून पोकळ झालेली आहे, ही सुद्धा उगवणार नाहीये. मग आता आपल्याला ह्या सगळ्या न उगवणाऱ्या बिया वेगळ्या करायच्यात आणि त्याकरता आपलं फिजिक्स आपल्याला कामाला येईल. फिजिक्स काय सांगतं सांग बरं, आपण जेव्हा पाण्यामध्ये जड बिया आणि हलक्या बिया टाकू तेव्हा काय होईल?
सेडिमेंटेशन.
सेडिमेंटेशन म्हणजेच काय होईल?
म्हणजेच जे न लागणाऱ्या बिया आहेत त्या, हलक्या बिया आहेत त्या वरती येतील,
किंवा हलक्या बिया आहेत, बरोबर, वरती येतील, पाण्यावर तरंगतील. आणि जे जड बिया आहेत, चांगल्या बिया आहेत, त्या कुठे जातील?
खाली.
खाली बसतील. तर आपण हीच प्रोसेस करून बघूयात. हे बघा, या सगळ्या काळ्या, त्याचबरोबर ज्या बियांना पोखरलंय अशा ह्या पोखरलेल्या बिया सगळ्या वरती आल्यात. त्याचबरोबर काळी कचरा हा सुद्धा इथून वेगळा होतोय. तो आपल्याला प्रत्येक बी निवडत बसायची गरज नाहीये. ह्याच्यामध्ये पाण्यात टाकली की आपोआप ह्या बिया आपल्याला वेगळ्या निघतील. हे बघ, ह्या ज्या आहेत ह्या काळ्या आणि पोखरलेल्या बिया ह्या आता वरती राहिल्यात आणि ह्या बिया आता आपण अलगदपणे ह्या हाताने काढून घेणार आहोत. पुन्हा हे जे खाली बसलेले आहेत ह्यांनाही आपण हलवणार आहोत. म्हणजे सुरुवातीला जर काही किडलेल्या बिया खाली गेल्या असतील तर त्यासुद्धा वरती येतील आणि ह्यांना आपण थोडा वेळ इथेच ठेवणार आहोत. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की कुठल्याही बीला जर उगवण उगवायचं असेल किंवा कुठल्याही बीला जर अंकुर फुटायचा असेल तर त्याला दोन गोष्टींची आवश्यकता असते. ते एक म्हणजे दमटपणा आणि दुसरी गोष्ट ओलावा. ह्या ओलावा ह्यामध्ये मुरण्याकरता आपण ह्या बियांना काही तास ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, साधारण चार ते पाच तास. आणि संध्याकाळी ऊन उतरल्यावरती आपण ह्या बियांची आपल्या एका पॉटमध्ये लागवड करणार आहोत. आता भेटूया आपण ही बियांची लागवड करायला आपल्या बागेत. मंडळी, आता आपण ह्या बिया ह्या धुवून आणि वाळवून घेतलेल्या आहेत आणि ह्या बिया आता आपण या बियांपासून रोपं तयार करणार आहोत. हे रोपं तयार करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> ह्याचं जे मीडियम आहे किंवा ज्यामध्ये आपल्याला रोपं तयार करायची ते अतिशय महत्त्वाचं असतं. ह्याच्यामध्ये आपण इथे गांडूळ खत आणि शेणखत असं मिक्स करून घेतलेलं आहे, खत घेतलेलं आहे आणि त्यामधून हे असे हे सगळे खडे ढेकळं ही आपण बाजूला करतोय. त्यामुळे काय होणार आहे की एक मऊ आणि भुसभुशीत असं ह्याला माध्यम किंवा मीडियम ह्याचं मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या शेतातली ही माती आहे आणि ही आपल्या चुलीतली राख, असं तीनही एकत्र करून आपण ह्याचं एक पॉटिंग मिक्स किंवा ह्याचं एक मीडियम आपण बनवणार आहोत आणि त्यामध्ये ह्या बिया लावणार आहोत. या बिया लावताना आपण दोन प्रकारे लावणार आहोत. एक म्हणजे <clears throat> या अशा मोठ्या ग्रो बॅगमध्ये आपण हे पॉटिंग मिक्स भरून त्यामध्ये बिया अशा लाईनमध्ये आपण लावणार आहोत. त्यामुळे ह्यातील काही बिया उगवतील, काही बिया नाही उगवणार, पण आपल्याला ह्या ग्रो बॅगमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस झाडं नक्की आपल्याला याच्यामध्ये मिळतील. त्याचबरोबर ह्या ट्रेमध्ये आपण हे मीडियम भरून याच्यामध्ये आपण याची रोपं तयार करणार आहोत. चला तर मग आपण याचं पॉटिंग मिक्स म्हणजे याचं मिश्रण आपण तयार करूयात. चला आता आपण हे सगळ्याचं छानसं मिक्सचर तयार करूयात आणि ह्यातून पुन्हा एकदा हाताने असं मिसळून त्यातले खडे, वेगवेगळ्या प्रकारचे ढेकळं ही बाजूला काढून फक्त मऊ आणि असं छान न्यूट्रिशनल मिक्सचर आपण तयार करूयात. दोन्ही हाताने टाक. राखेमुळं हे मिश्रण आपलं भुसभुशीत होण्याकरता मदत होणार आहे. त्याचबरोबर राखेतले जे न्यूट्रिएंट्स आहेत हे सुद्धा ह्याला मिळणार आहेत. बंद कर. आपण ही आता अशी मऊ भुसभुशीत छान माती ह्या ग्रो बॅगमध्ये आपण भरून घेतलेली आहे आणि आता आपण ह्यामध्ये बिया हळूहळू वरनं ह्याच्यामध्ये टोकणार आहोत. बियांमध्ये आपण साधारण दोन ते तीन सेंटीमीटरचं अंतर याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि ह्यातल्या काही चांगल्या बिया, काही किडलेल्या बिया असल्यामुळं ह्यातल्या काही बिया उगवतील आणि काही बिया उगवणार नाहीत. सो आपण हे जास्त क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये ह्या ग्रो बॅगमध्ये त्या बिया टाकू शकतो. तो पण टाक. हे अशा आपण समान अंतरावरती ह्या ग्रो बॅगमध्ये आपण बिया पेरतोय. एका लाईनमध्ये आपण व्यवस्थित ह्या बिया पेरून घेतोय. साधारण पन्नास ते साठ बिया आपण ह्या ग्रो बॅगमध्ये आता लावलेल्या आहेत. त्याची झाडं किती होत आहेत हे आपल्याला कळेलच. आता आपण ह्या बियांना पुन्हा एकदा ह्या मऊ मातीने आपण आच्छादन करून टाकणार आहोत. हे जे आच्छादन आहे हे अगदी ह्याचा पातळ थर आपण देतोय. फक्त हे बी जे आहे त्याला वरून आणि खालून गारवा मिळावा आणि त्यामध्ये उबदार वातावरण तयार व्हावं ह्याकरता हे आच्छादन आहे. बी जर जास्त खाली गेलं तरीसुद्धा उगवायला कधी कधी याला प्रॉब्लेम येईल, त्यामुळे याच्यावरती आपण जास्त माती टाकणार नाही आहोत.
आता आपण ह्याला पाणी घालणार आहोत. ह्याला आता आपण या झारीने छान पाणी घालणार आहोत. झारीने पाणी घालण्यामागचं मुख्य उद्देश म्हणजे पाण्याची जोरात धार ह्यावरती पडत नाही आणि पाणी सगळीकडे पसरून ह्याला पडतं, त्यामुळे कुठल्याही बीला धक्का लागत नाही. आणि हे तुम्ही जर बघाल तर आता हे जे पाणी यामध्ये पडलं आहे हे काही सेकंदातच पूर्ण खाली जिरतं आहे. याचा अर्थ आपलं जे आपण जे पॉटिंग मिक्स तयार केलं आहे किंवा जे माध्यम तयार केलं आहे ते खूप छान प्रकारे तयार झालं आहे, भुसभुशीत तयार झालं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं पाण्याचे साठ साठवण ह्यामध्ये होत नाही आहे आणि बीला उपयुक्त असं वातावरण ह्या पॉटिंग मिक्समध्ये तयार होतं आहे. पहिल्यांदा आपण पाणी थोडं जास्त घालणार आहोत, म्हणजे खालपर्यंत ह्याची माती भिजेल. हे बघा, सगळं पाणी खाली जिरलेलं आहे आणि आता हे जे पाणी आहे ह्यानी खालपर्यंत ही माती ओली केलेली आहे. आता आपण ह्या ट्रेमध्ये ही रोपं तयार करूयात. ह्याकरता ट्रेमध्ये लावण्याकरता आपल्याला थोडीशी माती ही चाळून घ्यायला लागेल. आता आपण या ट्रेमध्ये ह्या बियांची रोपं तयार करणार आहोत. तुम्ही जर बघाल तर ह्या ट्रेची खोली साधारण दोन इंचापर्यंत आहे, म्हणजे ह्याचे जे मुख्य मूळ आहे ते दोन इंचापर्यंत याच्यामध्ये जाऊ शकतं अशा पद्धतीची सोय केलेली आहे. आपण ही माती तुम्ही बघाल तर चाळून घेतली आहे. हे चाळून घेण्याचा उद्देश असा आहे की ट्रेमधली जी जागा आहे ती आधीच कमी आहे आणि जर ह्याच्यामध्ये मातीची ढेकळं, खडे किंवा इतर काही पदार्थांनी ही जर जागा भरून गेली तर त्याच्या मुळांना वाढायला ह्याच्यामध्ये आपल्याला जागा मिळणार नाही. त्याकरता आपण हे अतिशय बारीक अशी माती ही चाळून घेतलेली आहे. आता ही आपण ट्रेमध्ये भरणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हा ट्रे भरून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक किंवा दोन बिया प्रत्येक ह्या, ह्याच्या ट्रेमध्ये <clears throat> ट्रेच्या प्रत्येक खाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. दोन बिया टाकण्यामागचा उद्देश हा की जर एक बी नाही उगवली तर दुसरी बी उगवेल आणि जर अगदीच दोन्ही बिया उगवल्या तर नंतर आपण त्यांना काढून त्यातलं एक छोटंसं रोप आपण वेगळंही करू शकतो. त्यांना आपण हलक्याशा हाताने फक्त खाली प्रेस करतोय, त्या मातीमध्ये कव्हर होतील अशा. हलकेच पाणी घालणार आहोत. हा जो ट्रे भरला आहे ह्याला आपण जागेवरून हलवणार नाही आहोत. जोपर्यंत ती माती सेट होत नाही आहे तोपर्यंत साधारण चोवीस तास ह्याच जागेवरती हा ट्रे आपण इथे ठेवणार आहोत. आणि नंतर ह्याला उचलून आपण सावलीच्या जागी, जिकडे उन्हाचा तडाखा कमी असेल अशा ठिकाणी हा ट्रे आणि हे आपलं जो ग्रो बॅग आहे ते नेऊन ठेवणार आहोत. आपण मागच्या <clears throat> पंधरा दिवसापूर्वी अशाच एका ग्रो बॅगमध्ये आणि ट्रेमध्ये ही रोपं तयार केली होती. चला आता आपण बघूयात ती रोपांची परिस्थिती आज काय आहे आणि ती रोपं आज कशी उगवली आहेत ते. चला तर मित्रांनो, आपण साधारण पंधरा दिवसापूर्वी ही ग्रो बॅग अशीच आपण ही भरली होती आणि आज आपण तुम्ही बघताय साधारण ही वीतभर लांबीची ही छानशी रोपं अशी इथे तयार झालेली आहेत. ही आपली हादग्याची रोपं आहेत, ही आपल्या ग्रो बॅगमध्ये तयार झाली आहेत. तुम्ही जर इथे बघाल तर ही इथे आंब्याची आणि थोडीशी तुळशीची सावली, पार्शल शेड अशा ठिकाणी आपण ही ग्रो बॅग ठेवलेली आहे. त्यामुळे उन्हाचा तडाखा न लागल्यामुळे अतिशय छान प्रकारे ही रोपं आली. त्याचबरोबर इथे आपण असे हे पाण्याचे स्प्रिंकलर लावलेत, त्यातून दिवसातून दोन वेळा आपण ह्याला आप आपोआप पाणी दिलं जातं. म्हणजे कधी आपल्याकडनं घालायचं विसरलं तरी हे स्प्रिंकलर चालू केले की दिवसातून दोन वेळा तरी ह्याला छान ओलावा मिळतो आणि अशा ह्या सुंदर वातावरणामध्ये ही रोपं आता तयार झाली आहेत. आता या रोपांचे दोन प्रकार दोन प्रकारे आपण यांची लागवड करू शकतो. एक तर पावसाळा येस तर आपण थांबून ह्या रोपांना पिशवीमध्ये शिफ्ट करू शकतो, किंवा जर आपल्या घराजवळ आणि काळजी घेऊ आपण घेऊ शकत असू तर डायरेक्टली ही रोपं आपण आता जमिनीत लावू शकतो. अशा प्रकारे ही रोपं लवकरच एका मोठ्या झाडामध्ये, छानशा झाडामध्ये आपले रूपांतरित होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या ग्रोबॅगमध्ये आणि ह्या ट्रेमध्ये आपल्याला हव्या त्या झाडांची छान रोपं तयार करू शकतो आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ही रोपं लावून त्यांची उत्कृष्ट प्रकारे अशी छान छान झाडं तयार होऊ शकतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ? आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर आमच्या anandmala नॅचरल हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.